नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस आज वारे मंगळवार सोयाबीन दरामध्ये होते चांगली सुधारणा तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे मित्रांनो या ठिकाणी आज पन्नास रुपयांनी सोयाबीन दरमध्ये चांगली वाढ होताना दिसते मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील इडशी येथील मित्रांनो हे होते आजचे सोयाबीन भाव सोयाबीन दरामध्ये मित्रांनो होत आहे चांगली वाढ भेटूया पुढील व्हिडिओमध्ये